हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? तर मी ज्योती माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही चाललेलो आहे आज गावाकडे. तर खूप दिवस झाले आम्ही गावाकडेच गेलो नाही आणि सुट्ट्या लागल्या की दरवेळेस गावाकडे जात असतो, पण आता ना मुलींचे क्लास सुरू आहे, त्याच्यामुळे जाणंच नाही झालं. हे जात असतात सारखं सारखं. तर हे म्हणले आपण जाऊया आज बड्डेमुळं, दर्शन पण होईल देवाचं, त्याच्यामुळे आलेलो आहे आम्ही गावाकडे. तर हे बघू शकता आमच्या गावाकडचं मंदिर सुरुवातीलाच लागतं शेख मोहम्मद महाराजांचं. तर येताना दर्शन घेणार आहे आम्ही, तेव्हा दिसेलच. तर हे आहे आमच्या गावाकडचं घर. तर आलेलो आहे आम्ही घरी. तर आमच्या घरी छोटंसं दुकान आहे, तर त्याच्यामधली लस्सी दिली आईने आम्हाला सगळ्यांना प्यायला उन्हात आल्यामुळं. तर लस्सी पिल्यानंतर आहे ना पुरी झाडांचे आंबे बघत होत्या, कारण मागच्या वर्षी ना खूप कमी आंबे आले होते झाडाला, ह्या वर्षी जास्त आंबे आले, त्याच्यामुळं खूप खुश झाल्या पोरी आणि कैऱ्या बघत होत्या. तर बघू शकता किती छान कैऱ्या आलेल्या आहे झाडाला, घोसच आलेले आहे पूर्ण. आणि झाडाखालीच बाज टाकलेली होती आणि तिथंच पाण्याचा माठ ठेवला आमच्या आईने. एकदम गार पाणी होतं माठामध्ये. तर हे सगळं ना गावाकडेच बघायला भेटतं, खूप छान वाटतं. आम्हाला सगळ्यांना ना गावाकडेच खूप जास्त करमतं, पण आता यांची जॉब लांब असल्यामुळे आम्हाला इकडं राहावं लागतं. तर हे झाड ना गुलाबाचं आम्ही मागच्या पावसाळ्यामध्ये लावलं होतं. ऐश्वर्याला खूप जास्त फुलं आवडतात त्याच्यामुळे तर ती खूप खुश झाली एवढं मोठं झाड झालं म्हणून. तर दरवेळेस आली ना फुलं तोडत असते झाडाचे, तर तिने फुलं तोडले.
मम्मी, तुझ्या बर्थडेला ना टेबलवर फुलं टाकायचे, त्याच्यामुळे मी घेतले फुलं, असं म्हणत होती ऐश्वर्या. त्याच्यानंतर आहे ना दिवसभर आई, आम्ही, ईश्वरी सगळ्या जणींना आंब्याच्या झाडाखालीच बसलेलो होतो बाजावरती. तर खूप गप्पा मारल्या आम्ही आणि त्यानंतर आम्हाला निघायचं होतं, त्यामुळे आई म्हणल्या की कैऱ्या तोड तुम्हाला थोड्या मोठ्या मोठ्या, त्यामुळे मी कैऱ्या शोधत होते इथं, जास्त मोठ्या पण झालेल्या नाही अजून. तर अशा थोड्याशा कैऱ्या मी तोडल्या इथे.
गावाकडचं वातावरण खरंच खूप भारी असतं, सगळं नॅचरल भेटतं, जे पाहिजे ते पण ताजं ताजं फळ भेटतं झाडाला. तर तसं इकडं काहीच भेटत नाही आणि गावाकडं ना खूप शांत वातावरण असतं, मनमोकळेपणाने जगतं माणूस. तर आम्हाला आहे ना जास्त गावाकडंच आवडतं. तर हे म्हणले यांची नोकरी संपली ना तर आपण गावाकडंच राहायचं असं ठरवलं आम्ही. तर त्याच्यानंतर आहे ना आम्हाला निघायचं होतं, पण निघूच वाटत नव्हतं. त्यानंतर आई ना आमच्यासाठी लसूण भरत होता पिशवीमध्ये. तर लसूण कांदे काय काय असतं ना ते आम्ही गावाकडूनच नेतो आणि आई पण देत असतात त्यांच्याकडे. त्यानंतर आम्ही दुपारी जेवण केलं होतं आणि जेवल्यानंतर थोडं आवरायचं पण राहिलं होतं किचन वगैरे, तर किचन आवरून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर मग ईश्वरी फरशी पुसत होती, झाडू मारून थोडे कपडे पण आवरून.
हे सगळं आवरताना ना तर आमच्या आई 2-3 वेळा म्हणत होते की नको आवरू, मी आवरते, पण आम्ही आल्यापासून बसलेलोच होतो
गप्पा मारत दिवसभर. आणि मग त्यानंतर जेवण केल्यावर थोडंसं आवरून जावं म्हणलं आणि पूर्ण घर आवरायचं पण आल्यानंतरच आवरू म्हणलं. आता थोडंसं आवरलं शॉर्टकटमध्ये.
तर त्याच्यानंतर आहे ना आम्हाला निघायचं होतं आणि मग थोड्या कपड्याच्या घड्या राहिल्या होत्या, ते पण साड्यांच्या घड्या घालून घेतल्या. आणि निघताना ना पोरीला अजिबात निघू वाटत नव्हतं तिथून, कारण दुकान आहे ना घरी, त्याच्यामुळे त्यांना दुकानातलं खायला जास्त भेटतं त्याच्यामुळे पण, आणि गावाकडं करमतं त्यांना. तर त्याच्यामुळे नंतर त्यांचे पेपर असल्यामुळे आम्ही लगेच निघालो होतो, कारण उद्या पेपर आहे त्यांचा त्याच्यामुळे. तर असं किचन आवरलं होतं आणि ईश्वरी इथं फरशी पुसत होती. तर आई ना ईश्वरीसाठी लोणचं भरत होत्या. ईश्वरीला खूप जास्त लोणचं आवडतं, त्याच्यामुळे ना गुळाचं लोणचं केलं होतं आईने तिच्यासाठी. तर तो व्हिडिओ ईश्वरी शूट करत होती. तर घरीच लोणचं केलेलं आहे मागच्या वर्षीचं, ह्या वर्षी काय अजून केलेलं नाही. तर त्याच्यानंतर पापड पण केले होते आईने आज सकाळी. तर सकाळी आम्ही येणार होतो म्हणून फोन केला होता, पण फोनच लागत नव्हता, त्यामुळे त्यांनी एकटीनेच पापड केले होते आम्ही यायच्या अगोदरच. आणि मग ते पापड पण घेतले थोडेसे. तर बघू शकता इथं पापड केले होते एवढे आईनी. तर मी म्हणलं ओले पापड आहे त्याच्यामुळे थोडेसे घेत होते, पण त्यांनी अजून जास्त दिले. तर असा होता आजचा गावाकडचा व्हिडिओ. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो, तर देवाच्या दर्शनाला जायचं होतं जाताना. तर आम्ही आता आलेलो आहे देवाच्या दर्शनासाठी इथं देवाजवळ. तर हे शेख मोहम्मद महाराजाचं मंदिर आहे आमच्या गावाकडचं आणि खूप छान असं डोंगरावरती उंच ठिकाणी आहे, त्याच्यामुळं खूप छान वाटतं इथं. आणि सगळ्यात जास्त आहे ना संध्याकाळच्या वेळेला मस्त वाटतं. तर आम्ही गावाकडे राहत होतो ना तेव्हा पोरी लहान होत्या, तेव्हा रोज संध्याकाळी मी त्यांना दर्शनाला घेऊन यायचे किंवा तिचे पप्पा कोणी. दर्शन झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो. इथे झाडं लावलेले, गार्डन आहे छोटंसं, तर तिथं बसलो होतो आम्ही थोडा वेळ. आणि त्याच्यानंतर पोरींना झोपाळे ते खेळायचे होते, त्या खेळत होत्या. ईश्वरीचा झोका खेळायला झाल्यानंतर मी पण थोडा झोक्याचा आनंद घेतला आणि झोका खेळले थोडासा.
गावातून आम्ही निघाल्यानंतर ना मेंढ्या दिसल्या रस्त्याने, तर खूप छोटे छोटे पिल्लं होते आणि खूप छान वाटत होतं. तर त्यांच्यासोबत व्हिडिओ काढत ईश्वरी आणि ऐश्वर्या म्हणत होत्या, पण काय काढला नाही. मग त्यांचाच व्हिडिओ शूट केला. छोट्याशा किती छान दिसतात ना. तर त्याच्यानंतर आम्हाला मांदळीला पण जायचं होतं दर्शनासाठी. तर मग रस्त्यावरच मंदिर आहे, तर आम्ही जाताना येताना येत असतो. तर तिथं पण दर्शन घेतलं आणि मग त्याच्यानंतर निघालो मग घरी जायला. घरी जाताना गाडीमध्ये मुलींची किती मस्ती चालली होती, कारण गावाकडून दिवसभर खेळून फ्रेश झाल्या होत्या मस्तपैकी. त्याच्यामुळे आता बड्डे करायचा, घरी गेल्यावर केक खायला भेटणार, त्याच्यामुळे खूप खुश होत्या त्या. मग हे घरी आले की केक आणायला गेले आणि त्याच्यानंतर थोडंसं काम होतं ते पण आवरलं आणि त्याच्यानंतर तयार झाले बड्डेसाठी मी. तर यांनी केक घेऊन आले हे आणि मग मुलींची तयारी सुरू झाली.
आपल्यापेक्षा जास्त मुलांनाच आवड असते बड्डेची.
आणि आमच्या इथं बड्डे असताना कोणाचा पण, तर ऐश्वर्याला खूप जास्त आवडतं असं डेकोरेशन काही करायला. तर तिने केक घेऊन आली आणि ईश्वरी पण इथं ताट घेऊन आली ओवाळण्यासाठी. तर खरंच मुली असल्यावर एक खूप छान असतं घरामध्ये वातावरण. केक ठेवल्यानंतर ऐश्वर्या म्हणत होती टेबलवरती पाकळ्या टाकायच्या राहिल्या, तर त्याची तयारी करत होती ईश्वरी आणि ऐश्वर्या. तर इथं हे माझे फोटो काढत होते. तर खूप जास्त उशीर झाला होता.
पण
गावाकडून ऐश्वर्याने एवढे फुलं आणले, तर तिला म्हणलं टाक मग टेबलवरती टाकायचे होते तिला, तर त्याच्यामुळे मग ते टाकले तिने. आणि त्यानंतर मग यांनी सगळ्यांनी ओवाळलं मला. तर ना पोरीला खूप जास्त हवस आहे आमच्या, बड्डे असलं की जास्त चांगला आवर मम्मी असं त्यांचं असतं. तर मग आवरलं होतं मी, कंटाळा आला तरी पण. आणि त्याच्यानंतर मग बड्डे सेलिब्रेशन केलं आम्ही. आणि बड्डे सेलिब्रेशन केल्यानंतर मग हे बड्डेच्या शुभेच्छा देत होते मला. चला तर मग असा होता छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर असंच भेटूया पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.